नमस्कार, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जागतिक ओझोन दिनाविषयी माहिती बघणार आहोत. आपण सर्व जाणतो की सूर्यप्रकाशाशिवाय पृथ्वीवरील जीवन शक्य नाही, परंतु ओझोन थर नसता तर सूर्यापासून निघणारी ऊर्जा पृथ्वीवरील जीवनासाठी खूप जास्त हानिकारक ठरली असती. पण ओझोनच्या थरामुळे पृथ्वीचे आणि तिच्यावरील सर्व सजीवांचे हानिकारक अतिनील किरणांपासून संरक्षण होते. दिवसेंदिवस वाढणारे प्रदूषण आणि वृक्षतोड यामुळे पृथ्वीच्या वायुमंडळातील या थरास छिद्रे पडत असून थर विरळ होत आहे, जी संपूर्ण जगासाठी धोक्याची घंटा आहे. सूर्याच्या हानिकारक किरणांमुळे अनेक रोग आणि समस्या उद्भवू शकतात. परिसंस्थेत बिघाड होऊन मानवी व प्राणी जीवन धोक्यात येऊ शकते. त्याला फक्त ओझोन थरच थांबवू शकतो. वास्तविक ओझोनचा थर हा ऑक्सिजनच्या 3 अणूंचा समावेश असलेला वायू आहे. तो पृथ्वीच्या वातावरणाचा एक थर आहे, जो सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांपासून आपले संरक्षण करण्याचे काम करतो. फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ फॅब्री चार्ल्स आणि हेनरी बुसन यांनी 1923 मध्ये या थराचा शोध लावला होता. 19 डिसेंबर 1664 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेने ओझोन थराच्या संरक्षणासाठी 16 सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिवस म्हणून घोषित केला. तेव्हापासून जागतिक ओझोन दिन दरवर्षी 16 सप्टेंबरला साजरा केला जातो. जागतिक ओझोन दिवस साजरा करण्यामागील संकल्पना केवळ लोकांना ओझोनच्या थराविषयी जागरूक करणे आणि खराब झालेल्या ओझोन थराची जाणीव करून देणे आहे. जीवनासाठी ओझोन या जागतिक ओझोन दिवसाचा नारा आपल्याला आठवण करून देतो की केवळ पृथ्वीवरील जीवनासाठी ओझोन महत्त्वाचा नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी आपण ओझोन थराचे संरक्षण करत राहणे आवश्यक आहे. दरवर्षी जागतिक ओझोन दिनाच्या दिवशी लोकांना क्लोरोफ्लुरोकार्बन वायू, प्लास्टिक आणि पर्यावरणासाठी हानिकारक ठरणाऱ्या सर्व पदार्थांचा वापर कमी करून जास्तीत जास्त झाडे लावण्याचा सल्ला दिला जातो. जर लोकांनी वाढते शहरीकरण, प्रदूषण, वृक्षतोड, वाढते औद्योगिकीकरण या मुख्य समस्यांवर योग्य उपाययोजना करून लक्ष केंद्रित केले तर निश्चितच आपण ओझोन थराचे रक्षण करू शकतो आणि अशा प्रकारे जागतिक ओझोन दिनाचा हेतू देखील साध्य होईल. असेच नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.